विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीचा फॉर्म न चुकता कशा प्रकारे भरायचा डिटेल्समध्ये माहिती सांगणार आहे आणि खूप विद्यार्थ्यांची जी इंस्ट्रक्शन टिक आहे ती टिक मार्क होत नाही, ते देखील कसे करायचे डिटेल्समध्ये सांगणार आहे. संपूर्ण व्हिडिओ पूर्ण बघा न चुकता फॉर्म भरून घेण्यासाठी आणि अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म भरण्यासाठी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. असा इंटरफेस लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर ओपन होईल. इथे नवीन नोंदणी करा या ऑप्शनवरती येथे तुम्ही क्लिक करा. ठीक आहे, आता तुमच्या सर्व्हरनुसार वेबसाईट स्लो नाही, अजून देखील फास्ट चालत आहे. आता इथं बघू शकता, झूम करून दाखवतोय, इथे तुम्हाला तुमचा न चुकता तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे आणि सर्वात महत्त्वाचा पॉइंट म्हणजे तुमचा मोबाईल नंबर हा आधार कार्डला लिंक असणार असणारा पाहिजे, तरच तुम्हाला ओ टी पी येईल. त्यासाठी इथं आधार कार्ड क्रमांक टाकून घ्या आणि जनरेट ओ टी पी या बटनावरती येथे क्लिक करा. आता इथे दाखवेल O T P has been send register mobile number. Link असलेल्या मोबाईल नंबरवरती तुमचा ओ टी पी जाईल. या ओकेच्या बटनावरती येथे क्लिक करा. ठीक आहे, मी इथे क्लिक केलेले आहे. आता जोही ओ टी पी येईल, ओ टी पी येथे बरोबर टाका आणि व्हेरीफाय ओ टी पी या बटनावरती येथे क्लिक करा. आता इथे बघितलं तर O T P verified successfully. आता ओ टी पी सक्सेसफुल झालेला आहे. ओके या बटनावरती येथे क्लिक करा. तुमचे येथे आधार कार्ड प्रमाणे नाव, जन्मतारीख, मेल, लिंग फिमेल, मेल फिमेल दिसेल आणि महाराष्ट्र राज्य आपल्या इथे दिसेल. त्याच्यानंतर इथे तुम्हाला खाली यायचं आहे, खाली स्क्रोल करा. खाली स्क्रोल केल्याच्या नंतर इथं तुमचा बरोबर ईमेल I D टाकायचा आहे. ईमेल टाकताना चुकू नका, ईमेलवरती सर्व माहिती असते. ईमेल दोन तीन वेळा चेक करा. त्याच्यानंतर इथे पासवर्ड टाका, तोच पासवर्ड इथे देखील टाका. पासवर्ड कशा प्रकारे टाकायचा, त्याच्यामध्ये एखादा अक्षर कॅपिटल, एखादा अक्षर स्मॉल, एक आणि त्याच्यामध्ये एखादा अंक आणि एखादं चिन्ह देखील असणे गरजेचे आहे. उदाहरण म्हणून दोन तीन पासवर्ड मी येथे तुम्हाला पुढे देत आहे, त्याच्यापैकी टाकू शकता किंवा इतर तशाच प्रकारचा पासवर्ड टाकू शकता. त्याच्यानंतर आधार कार्डवरती ज्याप्रमाणे नाव आहे त्याचप्रमाणे इथे पूर्ण इंग्रजीमध्ये नाव तुम्ही टाकून घ्या. त्याच्यानंतर मराठीमध्ये नाव टाकून घ्या. त्याच्यानंतर इथं बघू शकता, इथं मेल फिमेल सर्वात बरोबर माहिती चेक करून घ्या, मेल फिमेल इथे चुकू नका. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर या चेकबॉक्सवरती इथे क्लिक करा. काही विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम येत असेल तर मोबाईलवरती प्रयत्न करू नका, जास्त करून तुम्ही या ठिकाणी घर बसल्या फॉर्म भरू शकता. परंतु तुम्ही या ठिकाणी जास्तीत जास्त प्रॉब्लेम येत असेल तर लॅपटॉप पीसी वरती भरा, मोबाईलवरती रिस्क घेऊ नका. त्याच्यानंतर सर्व माहिती बरोबर आहे का याची खात्री झाल्याच्या नंतर हा कॅप्चा कॅप्चा इथं बदलू शकता, अवघड आला तर इथं नेहमी बदलून घेऊ शकता. आणि इथं जो जशाच्या तसा टाका आणि रजिस्टर या बटनावरती येथे क्लिक करा. आता येथे बघू शकता, please check your mail verification link. आता तुमचा जो मेल टाकलेला होता ईमेल, त्याच्यावरती दोन तीन मिनिटांमध्ये एक लिंक येते, त्या लिंकवरती क्लिक करा आणि ओकेच्या बटनावरती येथे क्लिक करा. म्हणजे म्हणजे तुमचे व्हेरिफिकेशन कंप्लीट होईल आणि इथून पुढे तुमची तुमचा फॉर्म भरू शकतात. आता विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही फॉर्म लेट भरला तरी देखील चालेल, तुमच्या मनावरती आहे. खूप वेळा मी सांगितले आहे भरून घ्या, परंतु ज्या विद्यार्थ्यांना भरायचं असेल तेव्हा भरा, परंतु तुम्ही सर्वात पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करून घ्या. याचं कारण म्हणजे ती लिंक येते कधी कधी उशिरा येते, त्या लिंकची मुदत तीन दिवस असते, तीन दिवसाच्या आत व्हेरीफाय करणे गरजेचे आहे. ती लेट देखील येऊ शकते, त्याच्यामुळे लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करून घ्या. आता इथे ओके या बटनावरती इथे क्लिक करा. बघू शकता इथे पूर्ण माहिती आपोआप आलेली आहे, ईमेल वगैरे आलेला आहे. आता तुम्ही आपोआप बॅक झालेले इथे बघायला भेटेल. आता इथं काय करायचं आहे, इथं तुम्हाला तुमचं ईमेल टाकायचा आहे आणि जो पासवर्ड टाकलेला होता पासवर्ड टाकलेला होता तो पासवर्ड येथे तुम्हाला टाकायचा आहे आणि ईमेल टाका, पासवर्ड टाका. हा जो कॅप्चा इथे अवघड वाटल्यास इथून बदलून घ्या आणि लॉग इन या बटनावरती येथे खाली क्लिक करा. ठीक आहे, आता लॉग इन झाल्याच्या नंतर येथे बघू शकता तुमचा आधार कार्ड प्रमाणे फोटो, तुमचं नाव, ईमेल I D वगैरे सर्व माहिती येथे दाखवेल, जन्मतारीख, नाव वगैरे सर्व माहिती येथे, रजिस्टर मोबाईल वगैरे सर्व येथे दाखवेल. त्याच्यानंतर आता येथे फॉर्म भरण्यासाठी या ऑप्शनवरती येथे क्लिक करा. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर दोन ऑप्शन ओपन होतील, पदासाठी अर्ज करा आणि छायाचित्र आणि स्वाक्षरी अपलोड करा. याच्यापैकी येथे पदासाठी अर्ज करा या बटनावरती येथे तुम्ही क्लिक करा. ठीक आहे, आता या बटनावरती येथे क्लिक केल्याच्या नंतर इथं खाली स्क्रोलिंग केल्याच्या नंतर इथे बघू शकता सर्व माहिती. आता इथं तुम्हाला स्वतःचं पहिले नाव इंग्रजीमध्ये टाकायचं आहे, वडिलांचं पहिले नाव इंग्रजीमध्ये टाका आणि आडनाव येथे इंग्रजीमध्ये टाका. नंतर इथे आईचे नाव इंग्रजीमध्ये टाका. त्याचप्रमाणे इथं स्वतःचे नाव मराठीमध्ये टाका बरोबर, वडिलांचे नाव मराठीमध्ये बरोबर टाका आणि आडनाव बरोबर टाका. सोबतच आईचे नाव इथं मराठीमध्ये बरोबर टाका. वरील माहिती सर्व इंग्रजीमध्ये आणि खालील माहिती सर्व मराठीमध्ये येथे टाका. ते टाकल्याच्या नंतर इथं पद सिलेक्शन सर्वात महत्त्वाचं आहे. इथे थोडी झूम आउट करून मी इथे तुम्हाला दाखवतो. आता पद म्हणजे बघू शकता पोलीस कॉन्स्टेबल सर इथं जर सिलेक्ट केलं तर इथं पोलीस कॉन्स्टेबलला जेवढ्या पण घटकांमध्ये जागा आहे ते सर्व दाखवतील. आता समजा मला इथे एस आर पी एफ चा भरायचा आहे, S R P F select केले तर सर्व एस आर पी एफ चे गट इथे तुम्हाला बघायला भेटेल. आता एस आर पी एफ गट क्रमांक सात ला दौंडला इथे भरायचा आहे, S R P F मी सिलेक्ट केले आणि दौंड इथे सिलेक्ट केले. ठीक आहे, दोन्ही सिलेक्ट केल्याच्या नंतर बरोबर आहे की घटक बरोबर आहे की याची खात्री झाल्याच्या नंतर तुम्ही इथे खाली या आणि इथं बघू शकता पुढे या ठिकाणी पुढील पृष्ठ या बटनावरती येथे तुम्ही क्लिक करा. आता इथं आरक्षणाचा तक्ता इथे ओपन झालेला आहे. सर्व माहिती डिटेल्स मध्ये सांगतो. ज्या विद्यार्थ्यांकडे प्रमाणपत्र आहे आणि ज्यांना आरक्षण घ्यायचं आहे त्यांनी येस नो येथे करायचं आहे. अंशकालीन असेल तर येस करा, अन्यथा नो करा. खेळाडूमधून आरक्षण घ्यायचं असेल तर येस करा, अन्यथा नो करा. इथे सर्व माहिती बरोबर भरून घ्या. ठीक आहे, चुकून येथे येस नो करू नका, जे बरोबर आहे तेच करा. तुमच्याकडे प्रमाणपत्र आहे याची खात्रीही देखील तुम्ही करून घ्या. ठीक आहे, भूकंपग्रस्त केले. त्याच्यानंतर गृहरक्षक म्हणजे होमगार्ड असेल तर येस करा, अन्यथा नो करा. तुमच्याकडे प्रमाणपत्र आहे का ते देखील तुम्ही सविस्तर बघून घ्या. पोलीस पाल्य असेल तर येस करा, अन्यथा इथे नो करा. अनाथसाठी सर्वकडे जिथे आरक्षण असेल तिथे यस करा. तुमच्याकडे प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. सर्वीकडे मी येथे नो करून घेतो. बघू शकता ज्या जात प्रवर्गातून अर्ज करू इच्छितो निवडलेला प्रवर्ग, तुमची कॅटेगरी इथे बरोबर चॉईस करायची आहे. कॅटेगरीमध्ये चुकू नका, अन्यथा फॉर्म भरून काही फायदा होणार नाही. आता खूप विद्यार्थी ई डब्ल्यू एसचं मेरिट कमी लागतं, त्याच्यामुळे फेक खोटं ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र काढत आहे. त्याच्या त्या विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो, पुढे खूप कडक तपासणी होणार आहे. त्याच्यामध्ये पकडल्यावर तुम्हाला तडीपार केली जाऊ शकते, तुमच्यावरती कार्यवाही होऊ शकते. त्याच्यामुळे अशा प्रकारचे या ठिकाणी खोटे परिपत्रक काढून तुम्ही फॉर्म भरू नका, बाकी तुमची मर्जी आहे. ठीक आहे. आता इथं तुमच्या जात प्रमाणपत्राचा जो नंबर असतो येथे तुम्हाला टाकायचा आहे. आता जे जुने प्रमाणपत्र आहे एस सी एस टीचे त्यांच्यासाठी लिहिलेला असतो चार पाच आकडी नंबर असतो, पेनाने लिहिलेला असतो, तो तेथे टाकायचा आहे. आणि नवीन जे काढलेले आहे त्यांच्यामध्ये दहा ते बारा अंकी असतो, एम आर सी क्रमांक किंवा आउटवर्ड नंबर असतो, तो इथे टाकायचा आहे. तो कधी इश्यू झाला त्याची डेट इथे तुम्हाला टाकायची आहे. त्याच्यानंतर शिक्षण इथे बारावी किंवा बारावीपेक्षा जास्त झाले असेल तर इक्विव्हॅलंट सिलेक्ट करू शकता. आता इथे जास्त करून बारावीच सिलेक्ट करा, ते नंतर इक्विव्हॅलंट पुढे सिलेक्ट करायला आहे. इथं फक्त बारावी सिलेक्ट करा. आणि उत्तीर्ण प्रमाणपत्र क्रमांक, बारावीचा उत्तीर्ण प्रमाणपत्र क्रमांक हा कोणता असतो लक्षात घ्या. तुमचं बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट, आता रिझल्ट म्हणत नाही मी, बोर्ड सर्टिफिकेट म्हणत आहे असते आहे. त्याच्यावरती त्याच्यावरती उजव्या कोपऱ्यामध्ये इथे सहा अंकी नंबर असतो, माझं मी इथे दाखवत आहे, बघू शकता अशा प्रकारचा नंबर असतो, तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. आणि इथं जन्मतारीख टाकताना चुकू नका. ज्याप्रमाणे आता समजा इथं इश्यू झालेले आहे, जावक क्रमांक जातीचा दाखला समजा दोन हजार पंचवीस मध्ये जुलैमध्ये आणि समजा अकरा तारीख, अशा प्रकारे सिलेक्ट करा. त्याचप्रमाणे इथं तुमची जन्मतारीख येथे टाकून घ्या. सर्व माहिती येथे बरोबर आहे का याची पुन्हा एकदा खात्री करा. आणि इथं खाली सर्व माहिती टाकल्याच्या नंतर पुढील एक मिनिट एक मिनिट बघू शकता वेबसाईट आतापासूनच प्रॉब्लेम देत आहे. इथं ऑप्शन दाखवायला पाहिजे, इथे मागील पृष्ठ दाखवले, इथं पुढील पृष्ठ असा ऑप्शन दाखवायला पाहिजे, परंतु दाखवत नाही. आता पुन्हा रिफ्रेश करावे लागेल, असे प्रॉब्लेम तुम्हाला नक्की येऊ शकतात. ठीक आहे, आता पुन्हा एकदा मी इथे रिफ्रेश माहिती इथे करून घेतो. ठीक आहे, रिफ्रेश माहिती केलेली आहे. एक मिनिट बघू शकता आता इथे पुढील पृष्ठ हे नाव येथे आलेलं आहे. आता पुन्हा माहिती भरून घेतो, तुम्ही माहिती पूर्ण भरून घ्या बरोबर. आणि इथे पुढील पृष्ठ बटनावर इथे क्लिक करा. आता पुढील पेजवरती आलेलो आहे. आपल्याला येथे आपली वैयक्तिक माहिती, घराचा तपशील, ॲड्रेस टाकायचा आहे. इथं तुम्हाला मुक्काम पोस्ट, गाव, तालुका वगैरे सर्व तुमची माहिती, अर्ज तुमचा ॲड्रेस बरोबर टाकायचा आहे, पत्ता. ठीक आहे. त्याच्यानंतर तुमच्या तुम्ही कोणत्या रोडला वगैरे राहता, रोडचं एखादं नाव वगैरे इथे लिहायचं आहे. त्याच्यानंतर संपर्कासाठीचा पत्ता, तुमची एखादी वाडी, गावची उडी, गाव गाव वाडी वगैरे असते. त्याच्यानंतर तुमची गल्ली वगैरे असेल, घराचा क्रमांक वगैरे इथे तुम्ही टाकू शकता. येथे राज्य तुमचं सिलेक्ट करून घ्या, जिल्हा सिलेक्ट करा, तालुका सिलेक्ट करा, मुक्काम पोस्ट तुमचं गाव आणि बघू शकता तुमचं गाव आणि पोस्ट एकच असेल तर तुम्ही इथे टाकायचं आहे. ठीक आहे, टाकून घ्या. त्याच्यानंतर इथं पिनकोड टाकून घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतर दोन्ही तुमच्याकडे तुम्ही एकाच ॲड्रेसवरती राहत असाल तर इथे टिक करू शकता आणि जर तुमचे राहण्याचे दोन ॲड्रेस असेल तर दुसरा देखील ॲड्रेस येथे टाकू शकता. सर्व माहिती बरोबर आहे याची खात्री झाल्याच्या नंतर पुढील पृष्ठ या बटनावरती येथे तुम्ही क्लिक करा. आता इथे तुमचा महत्त्वाचा पॉईंट आहे, इथं धर्म, इथं झूम आउट करून दाखवतो, इथे एक मिनिट बघू शकता. इथे धर्म तुम्हाला या ठिकाणी हिंदू, मुस्लिम, शीख, साई, बुद्धिस्ट कोणताही जो धर्म असेल याच्यापैकी याच्यामध्ये दाखवला नसेल तर अदर सिलेक्ट करू शकता. जो असेल तो इथे तुम्ही सिलेक्ट करा. इथे जात म्हणजे हा ब्लँक ऑप्शन इथे ठेवू शकता आणि पोटजात हा देखील ब्लँक ठेवू शकता. तुम्हाला इथे काही जणांना हे पोटजात माहित नसते, इथं वेगवेगळ्या कॅटेगरी असतात ते तुम्ही इथे टाकू शकता. तुम्ही येथे शासकीय निमशासकीय दलामध्ये आहात का, किंवा म्हणजे तुम्ही एम एस एफ वगैरे याच्यामध्ये आहात का, कशामध्ये आहात की होमगार्ड वगैरे आहात का, येस नो इथे करू शकता. तुम्ही महाराष्ट्राचे अधिवासी आहात का, म्हणजे या ठिकाणी महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र तुमच्याकडे आहे का, म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट, हा पॉईंट येथे लक्षात घ्या. ठीक आहे, आता महत्वाचा पॉईंट हा तुम्हाला कंपल्सरी येथे येस करावा लागणार आहे. इथं असेल येस करा, नो करा इथे तुम्ही. ठीक आहे, त्याच्यानंतर इथं तुम्हाला या ठिकाणी कर्नाटकचे रहिवासी आहात का, हे ऑलरेडी आपण वर महाराष्ट्र सिलेक्ट केलेला असल्यामुळे इथे आपोआप इथं महाराष्ट्र येऊन जाते. ठीक आहे, त्याच्यानंतर महाराष्ट्र आदिवासी म्हणजे जे डोमिसाईल येस केल्याच्या नंतर इथं तुम्हाला तुमचा डोमिसाईल सर्टिफिकेट वरील नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर तो कधी इश्यू झाला त्याचा दिनांक इथे तुम्हाला टाकायचा आहे कॅलेंडर नुसार. ठीक आहे, आता पुढील माहिती येथे स-, माहिती, अ, सांगून घेतो. आता इथं जर बघितलं तर माजी सैनिक हे महिलांसाठी इथं तीस टक्के आरक्षण इथं महिलांना कंपल्सरी येस करावे लागते. मेल केलेला आहे त्याच्यामुळे इथे सिलेक्ट करावं आले नाही, तिथं या ठिकाणी महिलांसाठी येस करावे लागते. आता महत्वाचा पॉईंट घ्या, नॉन क्रिमिलेयर कोणाला लागते, तर बघू शकता विजा अ, भज ब, भज क, भज ड, विमा प्र, एस ई बी सी खुल्या प्रवर्गातील उमेदवार, अशा प्रकारे बघू शकता या उमेदवारांना सर्व या ठिकाणी उमेदवारांना हे, अ, जे लागते एस सी एस टी सोडता सर्वांना जे लागते नॉन क्रिमिनलला येथे येस करायचं आहे. येस केल्याच्या नंतर बघू शकता ते तुम्हाला या ठिकाणी कोणत्या गटात मोडतात हे ते नाही विचारतील. ठीक आहे, इथे एस सी एस टी ला लागत नाही त्याच्यामुळे इथे कंपल्सरी नो करतो. त्याच्यानंतर पोलीस शिपाई पदासाठी विहित केलेली शारीरिक अर्हता म्हणजे उंची छाती वगैरे आहे का ते या ठिकाणी येस नो करायचं आहे, येथे कंपल्सरी येस करायचं आहे. वैद्यकदृष्ट्या सक्षम आहात का इथे देखील तुम्हाला कंपल्सरी येस करायचं आहे. ठीक आहे, आता ज्या विद्यार्थ्यांकडे एनसीसी प्रमाणपत्र आहे त्यांच्यासाठी बघू शकता आपल्याकडे एनसीसी प्रमाणपत्र आहे का, असेल तर येस करा अन्यथा नो करा. तुमच्याकडे वाहन चालवण्याचं लायसन वगैरे आहे का, येस असेल तर येस करा, नसेल तर नो करा. आता इथं नो केल्याच्या नंतर बघू शकता तुम्ही जॉईन झाल्याच्या नंतर, सिलेक्शन झाल्याच्या नंतर, जॉईन झाल्याच्या नंतर दोन वर्षाच्या आत तुम्हाला ते द्यावे लागते, आता ते कंपल्सरी केले आहे. त्याच्यानंतर संगणक प्रमाणपत्र, आता लक्षात घ्या ज्यांच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट, त्याच्यानंतर M S C I T, triple C याच्यापैकी काही झालं असेल तर तुम्ही येथे येस करायचं आहे. याच्यापैकी काही झालं नसेल तर तुम्ही येथे कंपल्सरी नो करा, ते देखील तुम्हाला नियुक्ती झाल्याच्या नंतर, अ, एक वर्ष ते सहा महिन्यामध्ये द्यावे लागत्या. आपण आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे आई वडील किंवा पाल्य आहात का, हे आहेत का, असेल तर येस करा अन्यथा नो करा. येथे ठीक आहे, सर्व माहिती मी बरोबर येथे, अ, सिलेक्ट केलेली आहे, तुम्ही देखील सिलेक्ट करून घ्या आणि सर्व माहिती बरोबर आहे याची खात्री झाल्याच्या नंतर इथे या ठिकाणी पुढील पृष्ठ या बटनावरती येथे तुम्ही क्लिक करा.
आता इथं शैक्षणिक माहिती तुम्हाला टाकायला आलेली आहे. इथं बघू शकता अर्हता नावाचा जो ऑप्शन आहे, इथं बघू शकता अर्हता, या सिलेक्ट या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर इथं बारावी येथे सिलेक्ट करा. ठीक आहे, बारावी सिलेक्ट करा. जास्त सिलेक्ट शिक्षण झालं असेल तर ते टाका, परंतु शक्यतो बारावीच येथे सिलेक्ट करा. खाली पदवी येस नो करायला आहे. ठीक आहे, बारावी येथे सिलेक्ट केलं. त्याच्यानंतर तुम्हाला बारावीचं कोणतं बोर्ड होतं, तुम्ही तुमच्या बारावीच्या शाळेचे नाव देखील टाकू शकता आणि बोर्डाचे नाव देखील टाकू शकता. आता इथं पुणे बोर्ड होता तर येथे मी टाकील, बघू शकता पुणे डिव्हिजनल बोर्ड, बघू शकता पुणे डिव्हिजनल बोर्ड मी या ठिकाणी टाकून घेतले. त्याच्यानंतर तुम्ही पास आहात की नापास, इथे पास कंपल्सरी सिलेक्ट करा. निकाल तुमचा कधी लागला, कोणत्या वर्षामध्ये, कोणत्या सालामध्ये, येथे साल तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्या. ठीक आहे, मी इथे साल सिलेक्ट केले. आता पुढे आल्याच्या नंतर इथं तुम्हाला प्राप्त गुण, आता प्राप्त गुण किती आहेत, किती पैकी इथे किती पैकी गुण येथे टाकायचे आहेत आणि किती मिळाले त्याच्यापैकी येथे टाकायचे आहेत. आता इथं सहाशे पन्नास पैकी मला इथे सहाशे पन्नास पैकी चारशे तेवीस मिळालेले आहेत, चारशे तेवीस इथे मिळालेले आहेत. आणि किती पैकी तर सहाशे पन्नास पैकी, सहाशे पन्नास पैकी हे माहिती बरोबर येथे टाकून घ्या. ही माहिती टाकल्याच्या नंतर खाली आल्याच्या नंतर पदवीधर, आपण पदवीधर आहात का असेल तर येस करा, अन्यथा नो करा. ठीक आहे, आता इथं मी येस केले, कोणत्या शाखेत केलेले आहे तर बघू शकता इथे सिलेक्ट करायचं आहे तुम्हाला. बी एक मिनिट चुकलं इथं, जे तुमचं कोणत्या शाखेतून बी ए केलेलं आहे ते तुम्ही इथे टाकायचं आहे, ग्रॅज्युएशन वगैरे. ठीक आहे, आता पदवीधर असेल उच्च तर ते देखील तुम्हाला इथे टाकायचं आहे, कोणत्या याच्यामधून केलेलं आहे ते देखील येथे तुम्ही टाकू शकतात. एक मिनिट, जे आहे तुमचं ते इथे टाकून घ्या. एक मिनिट, बघू शकता हे जे असेल ना तुम्ही टाकू शकता, नसेल टाकायचं तर टाकू शकत नाही. परंतु इथे बघू शकता जर तुम्हाला एम एस एफ मध्ये जायचं असेल तर येस करा, अन्यथा नो करा. जर तुमची निवड झाली नाही तर वेटिंगला वगैरे राहिला तर खालच्या जे खालोखाल मार्क्स आहेत त्यांना एम एस एफ मध्ये घेतले जातं. ज्यांना जायचं असेल तर येस करा, अन्यथा नो करा. इथे येस करून आता इथं टिक आहे, ही बघू शकता टिक करा. ही सर्व माहिती सविस्तर वाचून घ्या, सर्व माहिती वाचून घ्या आणि इथे बघा तुम्ही सविस्तर माहिती दिसेल. आता सर्व माहिती बरोबर टाकली आहे याची पुन्हा एकदा खात्री करा आणि बरोबर नसेल तर मागील पृष्ठावरती जाऊन तुम्ही माहिती करू शकतात. आता महत्त्वाचा पॉइंट म्हणजे इथे मी तुम्हाला सांगून घेतो, पूर्ण फॉर्म भरून झाल्याच्या नंतर अर्जाचे पूर्वदृश्य या बटनावरती जतन करू या बटनावरती लगेच क्लिक करू नका. पुन्हा फॉर्म अर्जाचे पूर्वदृश्य या बटनावरती इथे तुम्ही क्लिक करा. बघू शकता याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुमचा जो फॉर्म आहे पूर्ण येथे ओपन झालेला बघायला भेटेल. पूर्ण फॉर्म ओपन होईल, पूर्ण माहिती चेक करा. त्याच्यानंतर येथे खाली या, खाली आल्याच्या नंतर इथे बघू शकता येथे बंद करा या बटनावरती क्लिक करा आणि तुम्ही पुढे माहिती आता सांगतो मी, पुन्हा एकदा चेक करून घेतो हा फॉर्म.
सर्व माहिती एकदम बरोबर आहे, ही सर्व माहिती बरोबर आहे याची खात्री झाल्याच्या नंतर येथे खाली जतन करा या बटनावरती येथे क्लिक करा. पहिल्यांदा अर्जाचे पूर्वदृश्य बघा, तुमचा पूर्ण फॉर्म दिसेल. त्याच्यानंतर इथे जतन चेक करून झाल्याच्या नंतर जतन करा या बटनावरती येथे क्लिक करा. बघू शकता, कृपया माहिती तपासा, पुन्हा तपासा, तपासून घ्या. जतन केलेली माहिती पुन्हा संपादित म्हणजे एडिट करता येणार नाही, बदलता येणार नाही. ओके या बटनावरती येथे क्लिक करा. बघू शकता तुमचा टोकन क्रमांक, टोकन क्रमांक येथे भेटलेला आहे. कोणता आहे तर हा आहे एस आर पी एफ गट क्रमांक सात दौंड. किती आहे? सात हजार चारशे अठ्ठावीस हा आहे आज दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. तर ओके या बटनावरती येथे क्लिक करा. आता आपोआप तुम्ही होम पेजवरती आलेले बघायला भेटेल. तुमचा आधार कार्ड, फोटो आणि वगैरे सर्व माहिती बघायला भेटेल. आता एस आर पी एफ गट क्रमांक हे आहे वगैरे, ॲप्लिकेशन क्रमांक नंतर येईल, हा तोच इथे टेकन ॲप्लिकेशन क्रमांक दाखवलेला आहे. आता इथं काय करणार आपण, आता तुम्हाला पे नाव लगेच पेमेंट करता येणार नाही. पुन्हा इथे तुम्ही या बटनावरती येत आहे, बघू शकता अर्ज आणि छायाचित्र अपलोड करा, दोन ऑप्शन दिसतील. आता इथं छायाचित्र आणि स्वाक्षरी अपलोड करा या बटनावरती येथे तुम्ही क्लिक करा. ठीक आहे, क्लिक केल्याच्या नंतर सर्वात पहिल्यांदा महत्त्वाची माहिती येथे मी सांगून घेतो. बघू शकता छायाचित्र म्हणजे फोटोची साईज पाच के बी ते वीस के बी असणे गरजेचे आहे. फोटोची रुंदी एकशे साठ पिक्सेल असणे गरजेचे आहे आणि उंची दोनशे ते दोनशे बारा असणे आवश्यक आहे. त्याच्याप्रमाणे फोटोची साईज देखील येथे तुम्ही बघू शकता. फोटोची कशा प्रकारे, फोटोची देखील पाच के बी ते वीस के बी या दरम्यान असावी, रुंदी दोनशे छप्पन्न पिक्सेल असावी आणि उंची चौसष्ट पिक्सेल असावी. आता फोटो आणि सही कशा प्रकारे साईज कमी जास्त करायची, रुंदी उंची कशा प्रकारे करायची त्याच्यावरती डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तो व्हिडिओ बघा आणि डिटेल्समध्ये फोटो आणि सही अपलोड करा. आता मी इथे फोटो आणि सही अपलोड करून घेतो, त्याच्यानंतर त्याच्यानंतर पुढील माहिती पेमेंट कसे करायची ते तुम्हाला सांगतो. विद्यार्थी मित्रांनो, आता इथे बघू शकता फोटो आणि सही मी अपलोड करून घेतलेली आहे. फोटो आणि सही अपलोड झालेली आहे. आता इथे बॅक या बटनावरती येथे मी क्लिक करतो. ठीक आहे, अपलोड करून घेतली. फॉर्म ते अपलोड कसं करायचं त्याचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तो व्हिडिओ बघा आणि डिटेल्समध्ये अपलोड करून घ्या. आता पेमेंट करण्यासाठी, आता तुमचं पेमेंट राहिलेलं आहे, तर पेमेंट करण्यासाठी इथं बघू शकता तुमचं या ठिकाणी पे नाव या बटनावरती येथे तुम्ही क्लिक करा. ठीक आहे, तुमचा टोकन क्रमांक दिसेल, इथे पुढे जा या बटनावरती येथे तुम्ही क्लिक करून घ्या. ठीक आहे, त्यावर मी क्लिक केले. आता इथं संपूर्ण टोकन क्रमांक, नाव, तुम्हाला किती हे चलन वगैरे आहे हे चेक करा आणि इथं ऑनलाईन भरणा याच्यावरती टिक करा आणि इथं जो कॅप्चा असेल तो स्पष्ट दिसेल, नसेल तर इथे तुम्ही बदलून घेऊ शकता. ठीक आहे, आता कॅप्चा मी पुन्हा बदलून घेतो. आता हा कॅप्चा सोपा आहे तर हा मी इथे टाकतो. ठीक आहे, टी फाईव्ह. ठीक आहे, कॅप्चा मी टाकला. आता सबमिट या बटनावरती येथे क्लिक करा. ठीक आहे, क्लिक केलंय. आता याच्यापैकी हे ऑप्शन तुम्हाला जे पाहिजे ते wallet, net banking, credit, debit हे सगळे ऑप्शन आहेत. आता या ऑप्शनवरती इथं सध्या कोणताही ऑप्शन केलं सिलेक्ट केलं तरी चालेल, शेवटला बदलायला येतात. आता इथं केल्याच्या नंतर इथं पे गव्हर्नमेंट क्रेडिट डेबिट या कार्ड याच्यावरती इथे क्लिक करा. इथं प्रोसीड फॉर पेमेंट या बटनावरती इथे क्लिक करा. ठीक आहे, याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर सर्व ऑप्शन स्कॅनरचा वगैरे ऑप्शन येईल. आता ठीक आहे, सर्व ऑप्शन पुन्हा एकदा इथे दाखवतील. आता स्कॅनरने पेमेंट करायचं असेल तर इथे बघू शकता स्कॅनरने इथे पेमेंट करा. ठीक आहे, याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर डायरेक्टली स्कॅनर ओपन होईल. त्याची मुदत पाच मिनिटं असते हे लक्षात घ्या. त्याच्या आत तुम्ही पेमेंट करा. पेमेंट करताना बॅक येऊ नका, कोणाचा कॉल मेसेज उचलू नका, अन्यथा तुमचे मोबाईलवरून मधून पैसे कट होऊन जातील, तुमचं पेमेंट सक्सेस दाखवणार नाही. तर अशा प्रकारे तुमचं संपूर्ण तुम्ही डिटेल्समध्ये फॉर्म भरू शकतात. आता पेमेंट झाल्याच्या नंतर लगेच तुम्ही त्याची पावती म्हणजेच रिसिप्ट घेऊ शकता आणि फॉर्मची देखील प्रिंट पी डी एफमध्ये डाउनलोड करू शकतात. तर याबद्दल जर डाऊट असेल तर विचारा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओजसाठी अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.